वडीगोद्री येथे सुरू असलेल्या लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला आमदार नारायण कुचे यांनी दिली भेट, उपोषणकर्त्यांना पाणी पिण्याची केली विनंती. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे ओबीसी आरक्षण संदर्भात ओबीसी नेते लक्ष्मण हाके व त्यांचे सहकारी दिनांक तेरा जून पासून आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाला आज आठवा दिवस असून त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे. बरेच दिग्गज नेते त्यांना भेटून येऊन गेले आहेत, तरी सुद्धा लक्ष्मण हाके यांनी आपले आमरण उपोषण सोडले नाही. याच पार्श्वभूमीवर आज बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे आमदार नारायण कुचे यांनी सुद्धा या उपोषणस्थळी भेट देत उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांच्या तब्येतीची विचारपूस करत त्यांना पाणी पिण्याची विनंती केली. मात्र त्यांची विनंती हाके यांनी ऐकली नसून पुन्हा त्यांना आमदार नारायण कुचे यांनी सरकारच्या वतीने ग्वाही दिली की उद्या किंवा परवा राज्याचं एक शिष्टमंडळ तुमच्या भेटीला येणार आहे आणि शिष्टमंडळ योग्यच निर्णय घेईल, त्यामुळे तुम्ही हे आमरण उपोषण सोडून द्यावे, कारण तुमच्यासारखे तरुण तडफदार व अभ्यासू व्यक्तिमत्वाची सरकारला व आम्हा समाज बांधवांना गरज आहे. त्यामुळे तुम्ही हे आमरण उपोषण सोडून सरकारला सहकार्य करावे, अशी मागणी यावेळी आमदार नारायण कुचे यांनी उपोषणकर्त्यांना केली आहे.
लक्ष्मणराव हाके साहेब आणि वाघमारेजी, नवनाथजी वाघमारे यांच्या गेल्या सातव्या दिवशी ना आठव्या दिवशी ओबीसीच्या हक्कासाठी जे उपोषण करण्याचं काम त्यांनी सुरू केलं, मी त्यांना विनंती करतो की आपण पाणी वगैरे घ्या आणि स्वतःची काळजी घ्या. तुमची आमच्यासाठी, समाजासाठी तुमच्यासारख्या योद्धाची गरज आहे. मी त्या दिवशी मला आदरणीय पालकमंत्री तेही बोलले होते, येऊन शनी पण मी नव्हतो. मी आताही तुम्हाला सांगतो की उद्या परवा शिष्टमंडळ जो निर्णय घेईल, महाराष्ट्रातलं सरकार जो निर्णय घेईल त्या सरकारसोबत आम्ही आहे आणि शिष्टमंडळ निर्णय योग्यच घेईल, त्याच्यात कुठेही शंका नाही. धन्यवाद.